आजची तरुणाई म्हणजे ऊर्जा, जोश आणि स्वप्नांनी भरलेली पिढी आणि या पिढीच्या हातात समाज बदलण्याची ताकद आहे. मित्रांनो, देश पुढे नेण्याची क्षमता सुद्धा त्यांच्यामध्ये आहे आणि जग जिंकण्याची जिद्द सुद्धा आहे. पण केवळ स्वप्न बघून काही साध्य होत नाही, तर त्या स्वप्नांना वास्तवात उतरवण्यासाठी धैर्य, कष्ट आणि शिस्त या गोष्टी आवश्यक आहेत. मग यश मिळवणं सोपं नाही, पण मित्रांनो ते अशक्य सुद्धा नाही. आणि हा मेसेज आजच्या तरुण पिढीसाठी खूप महत्त्वाचा आहे. योग्य मार्गदर्शन, योग्य विचारसरणी आणि सातत्यपूर्ण प्रयत्न यांच्या आधारे आजची तरुण पिढी आपलं भविष्य उज्ज्वल करू शकते. मग या पिढीने नेमकं काय केलं पाहिजे? सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे ध्येय ठरवलं पाहिजे. मित्रांनो, जीवनात ध्येय नसेल तर माणूस दिशाहीन होतो. जसं समुद्रात चालणारं जहाज जर दिशाहीन झालं तर ते जहाज कुठेही जाऊ शकतं. तसंच ध्येयाशिवाय तरुणाची वाटचाल ही अनिश्चित असते. मग प्रत्येक तरुणाने आपल्या आवडीनुसार, आपल्या क्षमतानुसार आणि आपल्या स्वप्नांनुसार ध्येय ठरवायला हवं. लहान उद्दिष्ट पूर्ण करताना मोठ्या ध्येयाकडे वाटचाल केली पाहिजे. मित्रांनो, जीवनामध्ये सक्सेस होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी, यश मिळवण्यासाठी खूप झगडावं लागतं, संघर्ष करावा लागतो, कष्ट आणि सातत्य असायला पाहिजे. यश मिळवण्यासाठी मेहनत हा पर्याय नाहीच. एक दिवस अभ्यास केला आणि नंतर आळशीपणा जर आपण केला तर यश मिळत नाही. त्याच्यासाठी दररोज सातत्याने थोडं का होईना पण प्रामाणिकपणे काम करणं आवश्यक आहे. मित्रांनो, सातत्य हेच खरं यशाचं रहस्य असतं आणि हे प्रत्येक तरुणाने लक्षात ठेवायला पाहिजे. आपल्याला यशस्वी व्हायचं आहे. आपण फक्त बोलत असतो, मला यश मिळलं पाहिजे, मला हे करायचंय, ते करायचंय. अहो, पण त्याच्यासाठी तुमच्याकडे वेळेचं योग्य नियोजन पाहिजे आणि तुमची वेळ हीच खरी संपत्ती आहे. जो वेळेचा योग्य उपयोग करतो तो माणूस 100% यशस्वी होतो. मोबाईलवर, सोशल मीडियावर, निरर्थक गप्पांवर वेळ वाया घालवणं थांबवून त्या वेळेमध्ये अभ्यास करणं, कौशल्यवृद्धी वाढवणं किंवा स्वतःच्या विकासासाठी काम करणं हे खूप गरजेचं आहे. हे यशासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट आपल्याकडे महत्त्वाची काय असणं गरजेचं आहे? आत्मविश्वास आणि सकारात्मक विचार आपल्याकडे असायला पाहिजे. मित्रांनो, यशाच्या प्रवासात अपयश येणं स्वाभाविक आहे. अडथळे हे येतच असतात, पण अपयशामुळं खचून जाणं ही मोठी चूक आहे. खचून जाऊ नका. अपयश म्हणजे शेवट नसून एक नवा धडा असतो मित्रांनो. आणि नेहमी आत्मविश्वास ठेवा.
आणि मी करू शकतो हा विश्वास मनात रुजवा. सकारात्मक विचारांची शक्ती एवढी महान आहे की ती माणसाला अडचणीमधून मार्ग काढायला शिकवत असते. खूप मोठा संघर्ष असला की लक्षात ठेवा, यश खूप मोठा आहे. आणि नवीन कौशल्य आत्मसात करायला शिका. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात सतत शिकत राहणं आपल्याला आवश्यक आहे. फक्त शालेय असेल किंवा महाविद्यालयीन ज्ञान पुरेसं नाहीये त्याच्यासाठी. संगणक कौशल्य असेल, भाषेचं कौशल्य असेल, संवाद कौशल्य असेल, नेतृत्व गुण आपल्यामधला असेल, टीम वर्क असेल, या सगळ्या गोष्टी यशासाठी महत्वाच्या आहेत. आणि जे शिकतं तेच पुढं जातं हे लक्षात ठेवा. याच्यासाठी शिस्त, चारित्र्य या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. यशस्वी होण्यासाठी शिस्तीला खूप मोठं महत्व आहे. आपण वेळेवर उठलं पाहिजे, अभ्यासासाठी वेळ काढला पाहिजे, आळशीपणा टाळला पाहिजे. या साध्या सवयी आपलं आयुष्य बदलून टाकतात. चारित्र्य संपन्न व्यक्तीवर समाज विश्वास ठेवत असतो आणि म्हणूनच प्रामाणिकपणा, सचोटी, शिस्त या गुणांना जीवनामध्ये स्थान द्या. 100% तुम्ही यशस्वी व्हाल. दुसरी गोष्ट, वाईट सवयी ज्या आहेत त्या वाईट सवयीपासून दूर राहा. मोबाईलचा अतिवापर, वाईट संगत, आळशीपणा, नकारात्मक विचार अशा लोकांच्या गोष्टीपासून दूर राहा. या गोष्टी यश अडवतात आणि त्यामुळे तरुणांनी स्वतःला चांगल्या सवयीमध्ये, चांगल्या मित्रपरिवारामध्ये आणि प्रेरणादायी वातावरणामध्ये ठेवायला हवं. आपल्या आदर्शांचा आदर्श घ्या. आपल्या समाजात, इतिहासात अनेक महान व्यक्ती आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, डॉक्टर APJ Abdul Kalam यासारख्या महान व्यक्तींनी कष्ट, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावर यश मिळवलं. त्यांच्या जीवनातून शिकून आपणही पुढे जाऊ शकतो. फक्त विचार करण्याची गरज आहे, ती म्हणजे आपण हे करू शकतो का यावर विचार करा. समाजासाठी एक जबाबदारी. यश हे फक्त स्वतःसाठी नसून समाजासाठीही असायला हवं. आजची तरुणाई आपल्या कर्तृत्वाने केवळ स्वतःच नाही तर समाजाचंही भलं घडवायला पाहिजे. हे आजच्या तरुणाईमध्ये ती ताकद आहे. कारण खरी यशस्वी व्यक्ती तीच जी स्वतःसोबत इतरांनाही पुढे घेऊन जात असते.
मित्रांनो, यश हा एखादं ध्येय नाही, तर तो एक अखंड प्रवास असतो. आणि आजच्या तरुणाईनं जर स्वप्न बघितलं, ध्येय ठरवलं, कष्ट घेतले, आत्मविश्वास ठेवला आणि सतत शिकत राहण्याची वृत्ती अंगीकारली तर यश त्यांच्या पायाशी येईल, हे लक्षात ठेवा. स्वप्न पाहणं सोपं असतं, पण ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी झगडणं हाच खरा पराक्रम असतो. आणि आजची तरुणाई ही आपल्या देशाचं भवितव्य आहे आणि म्हणूनच प्रत्येक तरुणाने स्वतःला योग्य मार्गावर ठेवायला पाहिजे. सकारात्मकतेने पुढे जात मेहनतीच्या जोरावर यशस्वी होणं आवश्यक आहे. आजची तरुण पिढी ही आजची तरुणाई म्हणजे उद्याची ऊर्जा, जोश आणि स्वप्नांनी भरलेली पिढी आहे. या पिढीच्या हातात समाज बदलण्याची ताकद आहे आणि देशाला पुढे नेण्याची क्षमता सुद्धा आहे. त्यांच्यामध्ये जग जिंकण्याची जिद्द सुद्धा आहे. पण हे केवळ स्वप्न बघून काही साध्य होत नाही, तर त्या स्वप्नांना वास्तवात उतरवण्यासाठी धैर्य, कष्ट आणि शिस्त या गोष्टी आवश्यक आहेत, हे लक्षात ठेवा.